राजकारणात कोणी कुणाचं नसतं, सगळ्यांना आपल्याच पोळीवर तूप ओढून घ्यायचं असतं. राजकारण्यांवर होणारे हे आरोप काही नवे नाहीत. याचंच उदाहरण म्हणजे मराठा ओबीसी वादात अनेकांनी आपली राजकीय पोळी भाजून घेतल्याचे पण आरोप झाले. पण हेच राजकारण कोणाला वर आणणार आणि कोणाला खड्ड्यात टाकणार हा आता प्रश्न आहे. राज्यसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यात, लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकाही आता जाहीर होऊ शकतात आणि या तिकिटासाठी अनेक बड्या चेहऱ्यांची धडपड सुरू आहे. पण यात चर्चा रंगतीये ती नारायण राणे आणि पंकजा मुंडेंची. राणेंना मागं टाकून आता पंकजाताई बाजी मारतायत का, की यंदाही त्यांना पक्ष नारळ देणार? राजकारणात काय घडतंय जाणून घेऊयात या व्हिडिओतून. गल्ली ते दिल्ली सध्या चर्चा रंगतीये ती मराठा आरक्षणाचीच. कारण मराठा आंदोलक मनोज जरांगेंच्या मागण्या मान्य करत सरकारनं अध्यादेश काढला आणि इथूनच मराठा विरुद्ध ओबीसी वादाचाही दुसरा अंक सुरू झाला. आता याच दरम्यान राज्यसभेच्या निवडणुकाही जाहीर झाल्या आणि पंकजा मुंडे आणि नारायण राणे चर्चेत आले. मराठा ओबीसी वाद, राज्यसभा निवडणुका याचा संबंध काय, मुंडे राणेंचं नाव चर्चेत का आलं? तर पहिली गोष्ट म्हणजे राज्यसभा निवडणुका जाहीर झाल्यात. येत्या 27 फेब्रुवारी रोजी राज्यसभेसाठी निवडणुका पार पडणार आहेत. यात महाराष्ट्रातल्या 6 जागांचा समावेश आहे. भाजपनं राज्यसभेसाठी उमेदवारांची चाचपणी सुरू केली आहे आणि भाजपकडून vinod tawde, पंकजा मुंडे आणि vijaya rahatkar यांच्या नावाची जोरदार चर्चा रंगते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आगामी निवडणुका आणि जातीय समीकरण लक्षात घेत भाजप राज्यसभेसाठी उमेदवार देणार असल्याची माहिती आहे. राज्यसभेतून निवृत्त होणारे महाराष्ट्रातले खासदार कोण आहेत ते बघणंही गरजेचं आहे. आता राज्यसभेतून निवृत्त होणाऱ्या एकूण खासदारांमध्ये महाराष्ट्रातले 6 खासदार आहेत, ज्यात प्रकाश जावडेकर, केंद्रीय मंत्री नारायण राणे, कुमार केतकर, अनिल देसाई, व्ही मुरलीधरन आणि वंदना चव्हाण यांचा समावेश आहे. भाजपकडून पंकजा मुंडे, vinod tawde आणि vijaya rahatkar यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. पण यात सध्या मोदी सरकारमध्ये सूक्ष्म लघु उद्योग खात्याची धुरा सांभाळणारे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं काय होणार असा प्रश्न आहे. नारायण राणेंचा पत्ता कट होणार का? नारायण राणे आणि त्यांच्या दोन्ही पुत्रांचं राजकारण पाहिलं तर त्यांच्या वक्तव्यामुळे सरकार अडचणीत येईल का असा प्रश्न अनेकदा उपस्थित होतो. शिवाय नितीन गडकरींचं काम जसं दिसून येतं तसं नारायण राणेंचं काम दिसत नसल्याचे आरोप होतात. आता ज्यांची कामगिरी चांगली नाही त्यांना लोकसभेचं तिकीट मिळणार नाही हे भाजपचं ठरलंय, मग तीच बाब राज्यसभेच्या बाबतही ठरू शकते. हे असलं तरी वयाचं कारण काढूनही राणेंना राज्यसभेचं तिकीट नाकारण्याची शक्यता आहे. मग पंकजा मुंडे संधी साधणार का? काही काळापूर्वी सरकारवर टीका करताना पंकजा मुंडे मागे पुढे बघत नव्हत्या. त्यांच्या बोलण्यातून अनेकदा पक्षाबाबत नाराजी दिसून आली. पंकजा मुंडे भाजपला सोड चिठ्ठी देणार का इतपत चर्चा रंगत होत्या. पण काही काळापासून पंकजा मुंडेंची सरकारविरोधी भूमिका मवाळ झाली आहे. त्यांच्या बोलण्यातून त्या पक्षश्रेष्ठींवर नाराजीही दाखवत नाहीयेत. सध्या ओबीसी मराठा वाद पेटलेला आहे आणि ओबीसी ही भाजपची सगळ्यात मोठी वोट बँक आहे. मग अशात ओबीसी नेत्या पंकजा मुंडेंना संधी देणं हे भाजपचं सोयीचं राजकारण आहे.
मग यात पंकजा मुंडेंना राज्यसभेचं तिकीट मिळालं तर त्या संधी साधणार का हे बघणं महत्त्वाचं आहे. तर राणे मुंडेंचं ओबीसी मराठा राजकारण काय हे बघणंही महत्त्वाचं आहे. तर बघा, गेल्या अनेक महिन्यांपासून मराठा आणि ओबीसी समाजात वाद सुरू आहे, पण यात फार काही न बोलणारे किंवा सावध भूमिका घेणारे केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि भाजप नेत्या पंकजा मुंडे आता मात्र यावरून उघड उघड भूमिका घेतात, टीका करतात. पंकजा मुंडे ओबीसी आणि मराठा दोन्ही समाजाची बाजू घेत मध्यावर पाय ठेवण्याच्या प्रयत्नात आहेत, तर नारायण राणेंनी मात्र सरकारविरोधी भूमिका घेतली आहे. मराठा समाज आरक्षणासंबंधी राज्य सरकारनं घेतलेल्या निर्णयाशी आणि दिलेल्या आश्वासनाशी आपण सहमत नसल्याचं राणे म्हणालेत. शिवाय यामध्ये ऐतिहासिक परंपरा असलेल्या मराठा समाजाचं खच्चीकरण आणि इतर मागास समाजावर अतिक्रमण होणार असल्यानं राज्यात असंतोष निर्माण होऊ शकतो असंही राणे म्हणालेत. मुंडे राणेंचं उमेदवारीसाठी राजकारण सुरू आहे का? आता बघा, पंकजा मुंडे किंवा नारायण राणे दोघंही उमेदवारीसाठी जातीय राजकारण करू पाहतायत का अशी चर्चा रंगतीये. नारायण राणेंचं बघायला गेलं तर मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखले देऊ नयेत आणि ही 96 कुळी मराठा समाजाची मागणी नाही असं म्हणत नारायण राणेंनी अगदी सुरुवातीलाच आपली भूमिका स्पष्ट केली होती. पण त्यानंतर मधला काही काळ त्यांनी या विषयावर काहीच भाष्य केलं नाही आणि राज्यसभा निवडणुकीच्या तोंडावर ते पुन्हा एकदा आक्रमक झालेत. नारायण राणेंची सध्याची मराठा आरक्षण विरोधी भूमिका ही राज्यसभेच्या उमेदवारीसाठीची स्टंटबाजी आहे. त्यांची राज्यसभेची मुदत संपत आल्यानं भाजपवर राजकीय दबाव आणण्याचे त्यांचे डावपेच असल्याचा आरोप सुषमा अंधारेंनीही केला. तर दुसरीकडे पंकजा मुंडेंबाबत बोलायचं झालं तर ओबीसी नेत्या असूनही मराठा ओबीसी वादात पंकजा मुंडे केवळ ओबीसी समाजाकडून बोलल्या नाहीत. ओबीसी मराठा दोन्ही पक्षांची बाजू घेतली आणि ओबीसींसोबत आपली मराठा वोट बँकही त्या स्ट्रॉंग करू पाहतात. आता पंकजा मुंडेंच्या याच राजकारणामुळे त्यांना तिकीट मिळू शकतं का अशी ही चर्चा आहे. पण या सगळ्यात खरंच नारायण राणेंची राज्यसभेवर पुन्हा वर्णी लागणार का हे बघणंही महत्त्वाचे. राज्यसभेत पत्ता कट झाला तरी भाजप राणेंना लोकसभेचं तिकीट देणार का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. पण या सगळ्यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.